INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीअंतर्गत गत 1.5 महिन्याच्या सर्वपक्षीय प्रचार रणधुमाळीनंतर 20 मे रोजी होणाऱ्या कल्याण लोकसभा 24 मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्यात थेट लढत होत असून त्याच अनुषंगाने
महायुतीचा एक प्रमुख घटक असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस
तसेच ज्येष्ठ नेते किसनराव तारमळे तथा त्यांचे चिरंजीव
रक्षित किसनराव तारमळे यांनी नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा क्रमांक 7 येथे जात आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील मतदारांसाठी मतदान केंद्र म्हणून निवडण्यात आलेल्या सदर नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा क्रमांक 7 मध्ये
मतदानासाठी भर दुपारी मध्यान्हात देखील मतदार राजाच्या लांबच लांब रांगा पाहावयास मिळत होत्या. तसेच लोकशाहीच्या माध्यमातून आयोजित सदर मतदान उत्सवाअंतर्गत मतदानासाठी मतदार यादीत प्रथमच नव्याने नाव येणाऱ्या 18 वर्षावरील तरुण तरुणींपासून ते ज्येष्ठ नागरिक तथा वयोवृद्ध महिला पुरुष आदींनी तळपत्या उन्हाची यत्किंचितही तमा न बाळगता आपले मतदानाचे पवित्र कार्य पार पाडले. तसेच प्रामुख्याने सदर महायुतीचे प्रमुख घटक असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे तसेच त्यांचे चिरंजीव रक्षित किसनराव तारमळे यांनी सर्वसामान्य मतदारांप्रमाणे रांगेत उभे राहत करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या पवित्र अशा मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीचा उत्सव साजरा करीत सदर महत्त्वपूर्ण अधिकाररूपी कर्तव्य पार पाडले.
स्वतः मतदान
तसेच सर्व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळेस केले. तसेच महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेते तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणाऱ्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून गत 2 टर्म मधील करण्यात आलेल्या असंख्य विकास कामाच्या जोरावर जनता त्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर देशात रेकॉर्ड ब्रेक अशा विक्रमी मताधिक्याने निवडून देईल असा ठाम विश्वास
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News. साहेब, मतदानाचा अधिकार बजावलाय, काय सांगाल?
आज खूप आनंद होत आहे. महाराष्ट्रामध्ये MPच्या निवडणूक होत आहे. त्या निवडणूक अंबरनाथमध्ये आमचे उमेदवार माननीय श्रीकांत शिंदे साहेब हे खासदारकीला या ठिकाणी उभे आहेत कल्याण लोकसभामध्ये. त्यांना आज वोटिंग करून आम्हाला बरं वाटलं. माझं तर मत आहे का आपण अंबरनाथच्या सर्व जनतेने फुल वोटिंग करावं, त्याने आपला हक्क बजावावा. दिलेला एवढा मोठा हक्क आपण गमवू नये आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं ही नम्र विनंती.